नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता काल आपण जे विश्लेषण केलेलं होतं त्यामध्ये आपण वरच्या बाजूला बँक निफ्टीमध्ये अठ्ठेचाळीस हजार दोनशेची लेवल दिलेली होती, खालच्या बाजूला आपण बँक निफ्टीमध्ये सत्तेचाळीस हजार नऊशेची लेवल दिलेली होती. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की अडीचशे पेक्षा जास्त पॉईंटचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन सुद्धा दिलेली होती. तर अशा पद्धतीने ह्या तीन लेवल दिलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता आज ही सेंटर लाईनच्या थोडंसं वर आपल्याला ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग हे गॅप डाऊनच होतं आणि ते अपेक्षित देखील होतं, कारण ग्लोबल मार्केट आपल्याला निगेटिव्ह दिसत होते. मात्र त्यानंतर काय झालं तुम्ही बघू शकता पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला एक खूप मोठं सेलिंग झालं. खालची जी इम्पॉर्टंट लेवल होती ही सुद्धा आपल्याला काही क्षणासाठी ब्रेकडाऊन झाली होती आणि जवळजवळ आपलं पहिलं टार्गेट आपल्याला या पहिल्या पंधरा मिनिटे मिनिटामध्येच आलेलं बघायला मिळतंय. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपण बघू शकतो की रिकव्हरी झाली आणि इथेच आपल्याला कळलं की आज मार्केटमध्ये खूप मोठं काही सेलिंग होणार नाहीये, कारण खूप मोठं सेलिंग जेव्हा होणार असतं त्यावेळेला अशा पद्धतीनं रिकव्हरी येऊन आपण इथे क्लोजिंग देत नाही. आता इथे बघितलं तर हा हॅमर टाईप हातोड्यासारखा आपल्याला, अ, चार्ट तयार झालाय, म्हणजे एक कॅन्डल तयार झाली आणि मग ही आपल्याला काय सांगते, थोडंसं पॉझिटिव्ह आहे. तर इथे तुम्ही बघू शकता त्यानंतर पुन्हा आपल्याला ओपनिंग नंतर थोडं सेलिंग झालं, म्हणजे सेलरनी ना पहिल्या जवळजवळ पाऊण तास बराच प्रयत्न केला, पण त्यांना एकदाही ह्या लेवलच्या खाली पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ह्या लेवलच्या खाली त्यांना कॅन्डल क्लोज करता आली नाही. तुम्हाला लक्षात येईल आपल्या लेवल किती ब-, परफेक्ट पद्धतीनं काम करतात हे तुम्हाला आता लक्षात येईल, कारण आपण काल जे लेवल दिल्या होत्या तुम्हाला लक्षात येईल की हा जो लो आहे तो इथे होता आणि हा जो हाय आहे तो इथे होता. त्यानंतर प्रॉपर इथून जर बघायला गेलो, इथपासून बघितलं तर आपल्याला नॉनस्टॉप तेजी झाली होती आणि तरी सुद्धा आपण ही जी लेवल दिली होती ही लेवल आपल्याला किती परफेक्ट पद्धतीनं काम केलं हे तुमच्या आता लक्षात येईल. म्हणजे इथे कुठेही असं स्विंग लो स्विंग हाय नव्हता, एकच छोटीशी रेड कॅन्डल एकदा झालेली होती आणि तोच लो मी धरला होता आणि त्या लोचा आपल्याला किती उपयोग झाला हे तुमच्या इथे लक्षात येईल. त्यानंतर काय झालं, त्यानंतर इथे सपोर्ट घेतला गेला, एक बाउन्स आला, त्यानंतर सेंटर लेवल, आपण सेंटर लाईन प्रत्येक वेळेला काढतो जशातला भाग नाही, पण ज्या वेळेला काढतो त्यावेळेला आपल्याला त्याचं महत्त्व लक्षात आलं असेल. तर काय झालं, तिथपर्यंत तेजी झाल्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग झालं आणि मग साईडवेज झालेलं आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळालं. तुम्ही इथे बघू शकता खाली येताना पुन्हा इथे सपोर्ट घेतला. एकदा इथे आपल्याला लक्षात येईल की, अ, दुपारच्या सत्रामध्ये खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं, खाली क्लोजिंग पण आलं, पण नेक्स्ट कॅन्डलनं आपल्याला दाखवून दिलं की आपल्याला तेजी करायची आहे. तर त्याच्यामुळे काय झालं की हे जे खाली क्लोजिंग आलं होतं त्याचा इफेक्ट संपून गेला आणि तुम्ही बघू शकता बराच काळ म्हणजे अगदी शेवटचा एक तासभर सुरू होण्याच्या आधीपर्यंत आपल्याला ही खालची लेवल जी आहे सत्तेचाळीस हजार नऊशे ही सपोर्ट म्हणून काम करताना दिसत होती. त्यानंतर मग काय झालं, शेवटच्या तासाभरामध्ये ती लेवल आपल्याला ब्रेक झाली आणि मग आपण आज सत्तेचाळीस हजार आठशे सदुसष्टच्या जवळपास क्लोजिंग दिलेलं आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं, अ, मार्केटनं मुवमेंट केलेली आहे. तर आपण आता काय करूया, या सर्व लेवल काढून टाकूया आणि उद्यासाठीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. उद्यासाठीचं विश्लेषण करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपण डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीनं मुवमेंट झाली आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की मागचे दोन दिवस अतिशय चांगली तेजी झाली होती. आता थोडंसं प्रॉफिट बुकिंग होऊन आपण इनसाइड कॅन्डल बनवलेली आहे. आता या इनसाइड कॅन्डलचं वैशिष्ट्य काय असतं की हा जो हाय आहे आणि हा जो लो आहे ह्याला फार महत्त्व असतं. ह्यापैकी जो काही ब्रेक होईल आणि ज्याच्या खाली आपल्याला क्लोजिंग येईल त्यानुसार आपल्याला आता समजा खालच्या दिशेनं झालं तर थोडंसं सेलिंग आणि कंटिन्यू होऊ शकतं. वरच्या वर, अम, मध्ये ह्या दोन रेंजच्या मध्ये झालं तर साईडवेज होऊ शकतं आणि वरची लेवल जर ब्रेक केली तर आपल्याला काय होऊ शकतं, वरच्या दिशेनं जाताना ब्रेकआउट मिळू शकतं. अर्थात सध्या थोडं एक दोन दिवस आणखीन साईडवेज होण्याची शक्यता आहे, कारण इथे सुद्धा ज्या पद्धतीनं सिच्युएशन झाली होती तुमच्या लक्षात येईल की इथनं वर आल्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला साईडवेज होताना बघायला मिळालं होतं आणि त्यानंतर आपल्याला एक मोठी मोठं ब्रेकआउट, अ, इथे बँक निफ्टीमध्ये बघायला मिळालं होतं. तर हे झालं आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली आणि उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते. आता उद्यासाठीच्या ज्या, अ, इम्पॉर्टंट लेवल आहेत आणि टार्गेट लेवल आहेत त्या मी इथे काढलेल्या आहेत, त्या तुम्हाला आता दाखवायला सुरुवात करतो. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल घेतलेली आहे. ही लेवल जी आहे ही आहे अठ्ठेचाळीस हजार त्र्याहत्तरची, आपण समजणार आहे ही अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तरची लेवल आहे. खालच्या बाजूची लेवल कोणती आहे, खालच्या बाजूची लेवल जी आहे ही सत्तेचाळीस हजार आठशेची लेवल आहे. तर खाली सत्तेचाळीस हजार आठशे वर अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर अशा दोन लेवल आपल्याला मिळाल्या आहेत. आता काय होऊ शकतं, तुम्ही इथे जर बघितलं काही दिवसापूर्वी मी तुम्हाला इथे दाखवत होतो की इथे आपल्याला एक ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला होता बघा.
अशा पद्धतीनं ट्रायंगल पॅटर्न तयार झाला होता. म्हणजे एकदा मोठी तेजी झाल्यानंतर थोडंसं सेलिंग झालं, परत तेजी, थोडं सेलिंग, परत तेजी, असं करत करत आपण एका रेंजमध्ये अडकून पडलो होतो. आणि मी सांगितलं होतं की ह्या रेंजचा जेव्हा ब्रेकआउट येईल, ज्या दिशेने येईल, खालच्या दिशेने आला असता तर खालच्या दिशेनं मोठा आला असता, वरच्या दिशेनं आला तर वरच्या दिशेनं मोठा आला. तुम्ही इथे बघू शकता की खूप चांगला ब्रेकआउट आपल्याला ह्या ट्रायंगल पॅटर्नचा बघायला मिळाला. तर तसाच ट्रायंगल पॅटर्न आज आपल्याला इथे सुद्धा दिसतोय. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथे सुद्धा एक ट्रायंगल पॅटर्न बनताना दिसतोय. आता ह्या ट्रायंगल पॅटर्न मध्ये काय होऊ शकतं, वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता जास्त असते आणि तसं जर झालं तर मग आपल्याला काय होईल, ब्रेकआउट येईल, लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि त्यानंतर आपल्याला तेजी करताना बघायला मिळू शकतो. अर्थात इथे सुद्धा एम पॅटर्न बनवून आणखीन खाली सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे प्राइस ऍक्शन आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर ही झाली आपल्याला निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक, बँक निफ्टीचं अनालिसिस झालं. आता पुढे जाऊन आपण उद्याच्या इंडेक्समध्ये एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर आता आपण फिन निफ्टीचं अनालिसिस करूया. त्यासाठी मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. फिन निफ्टीचा चार्ट इथे मी ओपन केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये येऊन तुम्हाला हा चार्ट व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीनं झूम लेवल ऍडजस्ट करतो आणि मग तुम्ही काय करू शकता, ह्याचा विश्लेषण करण्यासाठी वापर करू शकता. तर इथे मी झूम करतोय. आता तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपल्याला, अ, इथे सुद्धा साईडवेज मार्केट झालेलं दिसतंय. मागचे काही दिवस जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे साईडवेज झालेलं मार्केट दिसणार. चौदा तारीखला असू दे, पंधरा तारीखला असू दे, आज अठरा तारीखला असू दे, म्हणजे गुरुवार, शुक्रवार आणि सोमवार असे तिन्ही दिवस आपण ह्या रेंजमध्ये अडकून पडलेलो आहे. वरच्या बाजूला साधारणपणे एकवीस हजार पाचशेच्या आसपास आणि खालच्या बाजूला बघायला गेलं तर एकवीस हजार तीनशे पंच्याहत्तर चारशेच्या आसपास अशी एक रेंज बनलेली आहे. आता ह्या रेंजचा जोपर्यंत प्रॉपर पद्धतीनं ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत काय होणार नाही, मार्केटमध्ये आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. उद्या एक्सपायरी आहे, त्यामुळे उद्या जर रेंज ब्रेकआउट आला तर एक चांगली एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते. आता उद्यासाठीचे जे इम्पॉर्टंट लेवल आहेत ते मी इथे काढली आहे. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ही आहे. ही लेवल कोणती आहे? ही लेवल आहे एकवीस हजार पाचशे तेरा. आपण ही एकवीस हजार पाचशेची लेवल आहे असं समजणार. खालच्या बाजूला आपल्याला ही इम्पॉर्टंट लेवल का मिळाली आहे? ही लेवल कोणती आहे? एकवीस हजार चारशे एकवीसची. आपण ही एकवीस हजार चारशे पंचवीस आहे असं समजणार. खाली एकवीस हजार चारशे पंचवीस आणि वर एकवीस हजार पाचशे असं आपल्याला दोन इम्पॉर्टंट लेवल मिळत आहेत. आता काय होईल, फ्लॅट ओपन झालं. फ्लॅट म्हणजे काय, साधारणपणे ह्या एरियामध्ये ओपनिंग झालं आणि जर पहिल्यांदा खाली जात असेल आणि खाली जात असताना ही खालची इम्पॉर्टंट लेवल जर ब्रेक करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एकवीस हजार तीनशे पंच्याहत्तर, एकवीस हजार तीनशे पंचवीस आणि एकवीस हजार दोनशे पंच्याहत्तर असे आपल्याला तीन लेवल बघायला मिळू शकतात. हे झालं जर इथे ओपन होऊन खाली येत असेल तर. इथे ओपन होऊन वर जात असेल तर काय होईल, मी तुम्हाला सांगितलं तसं ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट येण्यासाठी आपल्याला ब्रेकआउट मिळेल, लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि पुन्हा वर जाऊ शकतं, अशी शक्यता मग आपल्याला नक्कीच इथे वाटेल. तर हे झालं आपल्याला फिन निफ्टीमध्ये कशा प्रकारे इथे जर ओपनिंग झालं तर थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि समजा एकवीस हजार पाचशेची लेवल आपल्याला ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, वर जात असताना एकवीस हजार पाचशे पन्नास, एकवीस हजार सहाशे आणि एकवीस हजार सहाशे पन्नास अशा तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. साधारणपणे वर जात असेल तर एकवीस हजार सहाशे हीच लेवल आपल्याला ठेवायला लागणार आहे, कारण तुम्ही जर बघितलं तर हीच लेवल अजूनपर्यंत आपल्याच्यानं मोडली नाहीये. म्हणजे फिन निफ्टीमध्ये एकवीस हजार सहाशे हेच आपल्याला रिअलिस्टिक टार्गेट ठेवायला लागणार. दोन्ही वेळा त्याच्या अलीकडनंच आपल्याला रिव्हर्सल आलेलं आहे, तर त्यामुळे ह्या वेळेला ती लेवल ब्रेक होण्याची शक्यता वाढते अशा वेळेला. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला विश्लेषण करायचं आहे, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल हे मी सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे त्याचं नाव आहे निफ्टी. तर ह्याचा स्क्रीनशॉट घेण्यासाठी मी तुम्हाला इथे स्क्रीनवर तो इंडेक्स दाखवलेला आहे, तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल वरच्या आणि खालच्या अशा दोन्हीही दाखवलेल्या आहेत. तर हे झालं आपल्याला तीन इंडेक्सचं. आता जो इंडेक्स राहिला तो इंडेक्स म्हणजे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये मी तुम्हाला okay Nifty mid cap select या इंडेक्समध्ये आपण इंडेक्स घेऊया. ओके, इथे थोडंसं जर चेंज झालं तर आपल्याला सगळ्याच गोष्टी चेंज होतात. ओके, इथे मी तुम्हाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट दाखवतोय, ज्याच्यावर मी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल ऑलरेडी काढलेले आहेत. थोड्या झूम लेवल आपण ऍडजस्ट करूया म्हणजे तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घेता येईल. हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट, ज्याच्यावर इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. इथे सुद्धा तुम्हाला साईडवेजच चार्ट बघायला मिळतोय. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपण टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. स्टॉक अनालिसिससाठी आपण डेली टाइम फ्रेम वापरतो. त्यानंतर मी तुम्हाला इथे काही स्टॉक काढलेले आहेत ते एकत्र करतो आणि दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला आपल्याला जो स्टॉक बघायचा, आजचं स्टॉक थोडंसं मी अशा पद्धतीनं घेतलेत की हे सगळे आपल्याला म्हणजे Investment ग्रेडचे स्टॉक आहेत. हे Trading ग्रेडचे कमी, याच्यामध्ये Trading करता येईल पण Investment ग्रेडचे स्टॉक आहेत. आता याचं कारण तुम्हाला सांगतो, म्हणजे आजची जी थीम आहे ही Investment ग्रेडच्या स्टॉकचं अनालिसिस अशी आहे असं आपण समजू शकतो. तर इथे मी सगळ्यात पहिला घेतलाय तो आहे I R C T C. I R C T C तुम्हाला माहिती आहे, अं, काही महिन्यांपूर्वी, काही वर्षापूर्वी आपल्याला I R C T C मध्ये, अं, I P O आला होता. रेल्वेमध्ये जे आपण बुकिंग करतो किंवा रेल्वेमध्ये जी केटरिंग सर्व्हिस असते ती I R C T C company चालवते. तर तुम्हाला माहिती आहे I P O नंतर ह्या स्टॉकमध्ये खूप मोठी तेजी झाली होती आणि साधारणपणे बाराशे एकोणऐंशीच्या आसपास हाय बनवला होता. त्यानंतर तिथून मार्केटमध्ये जी तेजी मंदी झाली त्यामध्ये ह्या स्टॉकमध्ये सुद्धा मंदी झाली आणि पाचशे सत्तावन्न रुपयाचा आपल्याला इथे म्हणजे ह्या मंदीमध्ये पाचशे सत्तावन्न रुपयाचा लो बनवलाय. आणि आता काय झालंय, आता तुम्ही जर बघायला गेलात तर तुम्हाला असं लक्षात येतंय की मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो. आज ह्याच्यामध्ये खूप मोठी आपल्याला तेजी बघायला मिळाली आहे आणि ही तेजी आपल्याला आता कशाच्या जवळ घेऊन चालली आहे, हे जी काही आपल्याला मंदी झाली होती मागच्या काही काळामध्ये त्याच्या फिफ्टी पर्सेंट लेवलच्या जवळ घेऊन चाललेली आहे. ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे नऊ हजार अठरा रुपयाच्या आसपास. आता जर I R C T सीच्या स्टॉकनं ह्या लेवलला ब्रेक केलं येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये, आणि ह्याच्या वर जर टिकलं तर काय होऊ शकतं, आणखीन थोडंसं वर जाऊ शकतं, लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला वर जात असताना मग सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटचं टार्गेट आहे, सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटचं टार्गेट आहे, अशा टार्गेटसाठी हा स्टॉक मग तेजी करू शकतो. अर्थात आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला अनालिसिस कशा पद्धतीनं करायचं आहे. I R C T सीच्या स्टॉकपूर्वी मी एल I सीचा स्टॉक सुद्धा ह्याच पद्धतीनं दाखवला होता. सातशे पंचवीस रुपयाच्या आसपास तुम्हाला आठवत असेल तर एल I C मध्ये फिफ्टी पर्सेंट लेवल होती आणि ह्या-, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जर ती ब्रेक झाली तर आणखीन मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तुम्ही बघू शकता एल I C या स्टॉकमध्ये सातशे पंचवीसची लेवल ब्रेक केल्यानंतर अगदी आठशे पंचवीस रुपयापर्यंत म्हणजे शंभर रुपयाची तेजी अगदी काही दिवसात एल I C या स्टॉकनं आपल्याला दाखवली आहे. त्याच पद्धतीनं कदाचित I R C T C मध्ये सुद्धा इथे नऊशे अठराच्या वर टिकत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, एक हजार तीनचं हे जे टार्गेट आहे हे बघायला मिळू शकतं. त्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकते, ह्या लेवलला टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि इथे टेस्ट करून पुन्हा आपल्याला तेजी किंवा मग जी काय प्राइस ॲक्शन होईल त्यानुसार आपण मग त्याच्यामध्ये पुढचा निर्णय घेऊ शकतो. हा झाला पहिला स्टॉक. आता आपण दुसरा स्टॉक बघणार आहे. हा सुद्धा Investment ग्रेडचा स्टॉक आहे रिअल इस्टेट मधला, त्याचं नाव आहे D L F. D L F मध्ये काय झालंय तुम्ही जर बघितलं तर आता मार्केट हे ओव्हर स्ट्रेच झालेलं आहे. ओव्हर स्ट्रेच म्हणजे काय, अति ताणलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता साधारणपणे पाचशे अठरा पाचशे वीस रुपयापासून ही तेजी चालू झाली होती आणि थोडंसं असं इथे करत तुम्ही बघू शकता की अगदी तुमच्या लक्षात येईल की सातशे रुपयाला सुद्धा ही आपल्याला तेजी गेलेली दिसते. म्हणजे पाचशे रुपयापासून पाचशे वीस रुपयापासून साधारण सातशे रुपयापर्यंत म्हणजे एकशे ऐंशी रुपयाची तेजी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळते. आता सध्या काय दिसतंय, सध्या हा स्टॉक अतिशय बुलिश दिसतोय, पण अशाच वेळेला आपल्याला काय असतं, एक मंदीची संधी असते, एक प्रॉफिट बुकिंग आपण इथे नक्कीच करू शकतो. कसं काय, तर तुम्ही इथे बघितलं तर लक्षात येईल काय झालंय, आज आपल्याला एक रेड कॅन्डल बनली आहे, मात्र ह्या कॅन्डलनं आधीच्या कॅन्डलचा हाय ब्रेक केला नाही तर लो ब्रेक केलाय. बरेच दिवसांनी तुम्ही मागे जाऊन चेक करा, आपल्याला इथे एकदा लो ब्रेक झाला होता, त्यानंतर लो ब्रेक झालेला नाही. त्यामुळे उद्या काय होऊ शकतं, ही हा जो लो आहे हा आपल्याला उद्या सुद्धा ब्रेक झाला आणि याच्या खाली टिकत असेल तर आपल्याला साधारणपणे सातशे रुपयाच्या खाली आल्यानंतर सहाशे ऐंशी म्हणजे ही जी आपल्याला इथे गॅप तयार झालेली आहे तर ही गॅप आपल्याला सपोर्ट म्हणून काम करू शकते. तर डी एल एफ मध्ये जास्तीत जास्त सहाशे ऐंशी रुपयाचं आपण टार्गेट खालच्या दिशेनं ठेवू शकतो. तर हा झाला दुसरा स्टॉक ज्याचं नाव होतं डी एल एफ. तिसरा स्टॉक जो आहे तो सुद्धा Investment ग्रेडचा स्टॉक आहे, जो आहे I T C. आता I T C हा माझ्या Portfolio मध्ये सुद्धा आहे, मी तुम्हाला, अ, नेहमी सांगत असतो. I T C मध्ये काय झालंय बघा, एक चांगली तेजी झाली, आपण फिफ्टी पर्सेंट लेवलला आलो, रेझिस्टन्स घेतला, ही लेवल फिफ्टी पर्सेंट लेवल आहे. तुम्ही I I T C मध्ये यापूर्वी सुद्धा दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे आता सर्व डिटेल दाखवत नाहीये, पण ही फिफ्टी पर्सेंट लेवल आहे जी आहे चारशे बासष्ट त्रेसष्ट रुपयाच्या आसपास. तर त्याच्यामुळे त्याचा रेझिस्टन्स घेऊन खाली आलं, पुन्हा एक प्रयत्न झाला. आता जनरली ह्या प्रयत्नामध्ये यश मिळतं, पण इथे काय झालं, इथे जाऊन पुन्हा हा स्टॉक खाली आला. आता इथे एम पॅटर्न तयार होतोय आणि आपल्याला हवा तसा पहिला हाय आहे तो वर आहे, दुसरा हाय आहे तो खाली आहे, आणि त्याच्यामुळे काय होऊ शकतं, जर ह्या लोचा ब्रेकआउट आला येणाऱ्या दिवसामध्ये तर आपल्याला ह्या स्टॉकमध्ये I T C मध्ये आणखीन मंदी होताना बघायला मिळू शकते. कोणकोणती टार्गेट येऊ शकतात, चारशे त्रेचाळीस रुपयाचं पहिलं टार्गेट आपण इथे ठेवू शकतो. आणि साधारणपणे इथे जर बघितलं तर आपल्याला ह्या आसपास पूर्वी सपोर्ट घेतलेला दिसतोय, साधारणपणे चारशे, अ, पस्तीस रुपयाच्या आसपास मग आणखीन खाली सुद्धा हा स्टॉक येऊ शकतो. अर्थात इतका खाली लगेच येईल असं नाही, पण आपण रिअलिस्टिक म्हणून चारशे त्रेचाळीस रुपयाचं पहिलं टार्गेट नक्कीच ठेवू शकतो जर ही लेवल तुटत असेल आणि खाली टिकला तर. तर हे झालं I T C ह्या स्टॉक विषयीची डिटेल माहिती. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा स्टॉक बघूया जो आहे R B L bank. R B L बँकमध्ये काय झालंय बघा, खूप चांगली तेजी झाली आहे आणि ह्या तेजीमध्ये आपल्याला एकदा प्रॉफिट बुकिंग आणि आज दुसऱ्यांदा प्रॉफिट बुकिंग दिसतंय. तर ह्या सर्व तेजीमध्ये आपल्याला फारसं प्रॉफिट बुकिंग झालं नाही. आणि आज आपण जर बघितलं तर टॉप पासून आपल्याला सेलिंग आलं आणि इथपर्यंत येऊन क्लोज झालं. जर इथून खाली जात असेल आणि हा स्टॉक आजचा लो तोडत असेल तर आर बी एल बँकमध्ये येणाऱ्या काळामध्ये अगदी दोनशे ऐंशी रुपयापर्यंतचं टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतं. तर हे झाले चार इंडेक्स बरोबर चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी अवश्य करा. त्याचसोबत तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुम्हाला तो विनाविलंब बघता येईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.